मी शीतल भांगे पाटील, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख, NANDED हदगाव हिमायतनगर विधानसभा. जे आपण आम्ही जोडे मारो आंदोलन आणि वाल्मिक कराड यांचा पुतळा जाळला, तर Maharashtra मध्ये आपण पाहतोय बीड जिल्हा पूर्ण प्रकरण गाजले, जे संतोष देशमुख आमचे सरपंच होते आणि एक भाजपचे कार्यकर्ता होते, त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि त्यांच म्हणजे आपण विचारही करू शकत नाही, याच्या पलीकडेही त्यांनी जाऊन जे कृत्य करायला नाही पाहिजे ते कृत्य केले. तर ही हे असे घटना Maharashtra मध्ये होऊ नये आणि असे वाल्मिक कराड सारखे गुंड आपल्याकडे राहू नये, यांना कड कठोरात कठोर यांच्यावर कारवाई कारवाई व्हावी म्हणण्यापेक्षा, फाशी होण्या व्हावी म्हणण्यापेक्षा यांना भर चौकामध्ये जे संतोष देशमुख आमचे जे बंधू होते संतोष देशमुख यांना ज्या यातना त्यांनी दिल्या त्याच यातना प्रत्येक प्रत्येक त्या घटनेमध्ये जे सामील होते गुन्हेगार त्या प्रत्येकांना भर चौकामध्ये त्याच यातना देऊन मारलं पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. पण कायद्यामध्ये आपण बांधून आहोत, त्याच्यामुळे फाशीची शिक्षा त्यांना ही सुद्धा कमी पडेल. तरी सुद्धा मी सरकारला विनंती करते, सगळ्यांना विनंती करते की कठोरात कठोर यांना शिक्षा व्हावी, फाशी व्हावी आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळावा. आज आपण पाहतोय त्यांची मुली मुलीने बारावीचा पेपर दिलाय, काय वाटलं असेल हो त्यांच्या मुलीला? बिचारी ती पेपरला जाताना भाऊ जरा जिवंत असते आमचे सरपंच साहेब, तर त्यांनी संतोष भाऊ त्यांच्या बरोबर गेले असते, तिना त्याला best of luck best of luck म्हणले असते. म्हणजे एक मुलींना वडिलांचं छत्र जर पाठीवर असतं तर एक वेगळी ऊर्जा मिळत असते, पण त्या छोट्या छोट्या बालकांचं वडिलांचं छत्र या लोकांनी हिर हिसकावून घेतलं आणि बिचारीला आज प्रत्येक प्रसंगाला ते सामना करावा लागते. आपण फोटो पाहिलेत बातमीमध्ये, अक्षरशः अंगावर काटा येत होता. मी जेव्हा प्रत्येक पहिला फोटो पाहिला तेव्हाच मनामध्ये एक हे निर्माण झालं की असेही लोक आपल्या Maharashtra मध्ये आहेत की त्यांनी म्हणजे एवढ्या निर्घृणपणे हत्या करू शकली. तो रॉड रॉड पाहिलाय, तो पायप पाहिलाय आणि सेल्फी काढणं म्हणजे बघा, एखादं कुत्रं जर रस्त्यावर मेलं तर आपण त्याला उचलून बाजूला टाकतो, त्याची एखादं किंवा जनावर मेलं, वानेर मेलं तर आपण त्याला साईडला घेतो, त्याच्या जखमेवर काहीतरी लावतो, त्याचे उपचार करतो. म्हणजे प्राण्याविषयी सुद्धा सुद्धा मयादयामध्ये मयादया माणसाच्या हृदयात येते, माणसांच्या मनात येते, पण यांना थोडी सुद्धा किंचित सुद्धा मया आली नाही. उलट त्यांनी संतोष भाऊंच्या जवळ जाऊन त्याची सेल्फी घेऊन त्यांच्या शर्टाबरोबर ते फोटो घेणं, म्हणजे हे हा प्रकार खूपच विचित्र झालाय आणि याला जबाबदार असणारे सगळेच गुन्हेगार हे मला तरी वाटते माणसाचे नाहीच आहेत, म्हणजे जनावराच्या पलीकडे त्यांची ती वागणूक झालेली आहे. आणि खरंच हे जे आमच्या शिवसेनेचं आंदोलन चाललंय आज Maharashtra भर, तर फाशीची शिक्षा यांना ताबडतोब व्हावी अशी आम्ही विनंती केली.